नोव्हेंबर महिन्याच्या मध्यापासूनच तीव्र थंडी अनुभवत मागील वर्ष शेवटाला गेलं. नववर्षात किमान गारठा कायम राहणार असला तरी किमान तापमानात मात्र चढउतार सुरूच आहेत. आज एक जानेवारी रोजी किमान तापमानातील घट कायम राहण्याचा तर दोन दिवसात किमान तापमानात हळूहळू वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. बुधवारी म्हणजेच काल एकतीस डिसेंबर रोजी हरियाणातील रोहतक, मध्य प्रदेशातील खजुराहो, छत्तीसगडच्या अंबिकापूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी चार पूर्णांक दोन अंश किमान तापमानाची तर सकाळी साडेआठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये केरळच्या पुनरुल येथे देशातील उच्चांकी पस्तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भातील अमरावती येथे राज्यातील उच्चांकी एकतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेले. बुधवारी म्हणजेच काल एकतीस डिसेंबर रोजी राज्याच्या किमान तापमानात काहीशी वाढ दिसून येत असली तरी पारा दहा अंशाखाली असलेल्या ठिकाणी गारठा कायम आहे. काही ठिकाणी पहाटेच्या वेळी काहीसं धुकं आणि दव पडल्याचं चित्र कायम आहे. आज एक जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानातील घट कायम राहण्याचा अंदाज आहे. पुढील दोन दिवसात किमान तापमानात दोन ते तीन अंशाची वाढ होण्याची मात्र हवेतील गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.